BAKHARLive मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. पुण्याची जीवनवाहिनी मानली जाणारी PMPL खरं तर आता आर्थिक तोट्यात आहे असं म्हणावं लागेल, कारण की PMPL च्या माध्यमातून प्रवास करणाऱ्यांची संख्या ही खूप मोठी आहे, मात्र त्याप्रमाणे PMPL ची संख्या नाही आणि त्यामुळे कुठेतरी PMPL चा तुटवडा पडलेला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. या संदर्भातच सविस्तर माहिती घेण्यासाठी माझ्यासोबत आज पुणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते Ujwal Keskar आहेत. सर, काय या संदर्भातली अधिकची माहिती आहे? खरंच PMPL आर्थिक तोट्यात आहे का? काय फटका बसतोय?
नाही, यावर्षी PMPML ला 706 कोटीचा संचलनाचा तोटा आलाय आणि 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये 3681 कोटी एवढा संचलनाचा तोटा आहे. या खर्चामध्ये एक नवीन पूर्ण मेट्रोची लाईन झाली असती. याचं कारण असं आहे की PMPMLचं धोरण स्वतःच्या बसेस न घेता कॉन्ट्रॅक्टवर बसेस घ्यायच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या दिवसाला मिळणाऱ्या उत्पन्नाच्या 80% पैसे रोज कॉन्ट्रॅक्टरला देतात, त्यामुळे संचलनामध्ये तूट निर्माण होते. आता 2100 बसेसचा फ्लीट आहे, त्या 2100 मध्ये जवळपास 1300-1400 बसेस या कॉन्ट्रॅक्टरच्या आहेत आणि महानगरपालिकेच्या 700-750 बसेस आहेत आणि त्यातल्या 30-35% बसेस या डेपोमध्ये काहीतरी देखभाल दुरुस्तीसाठी असतात. खिशामध्ये पैसे घेऊन लोक डोळ्यामध्ये आतुरतेने PMTची वाट बघत असतात, आपण त्यांना सर्व्हिस देऊ शकत नाही. ही दुर्दैवाने वस्तुस्थिती आहे. आणि याच्यातनं कारण काय आहे तर गेल्या 10 वर्षामध्ये 10 CMD बदलले, कोणाला तिथं कामच करता येत नाही अशी परिस्थिती आहे. पुणेकर डोळ्यासमोर ठेवण्याच्या ऐवजी कॉन्ट्रॅक्टर आणि त्याला रोजच्या रोज पैसे देण्यामध्ये अधिकारी तत्पर असतात. 54 रुपये रेट दिलेला आहे इलेक्ट्रिक गाड्यांचा, त्यांना केंद्र सरकारचा काय म्हणतात त्याला फायदाही मिळतो आहे, त्यांना रेमेडी पण मिळत आहेत. आणि आता तर नवीन CMDनी 84 रुपये प्रति किलोमीटर कंडक्टर आणि ड्रायव्हर हे कॉन्ट्रॅक्टरचे, अहो ते पैसे कसे आणून देणार तुमच्याकडे? आणखीन PMPML ला खड्ड्यात घालण्याचा हा निर्णय आहे. एका अर्थाने खाजगीकरणाकडे वाटचाल चालली आहे असं वाटतं. माझी अशी विनंती आहे, मी आज CMD ना पत्र लिहिलंय की बाबा तुम्ही या विषयावर चर्चेसाठी आम्हाला वेळ द्या, आम्ही या शहरातले आहोत, या शहरामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम असली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या संदर्भामध्ये आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन त्यांच्यासमोरही ही सगळी व्यथा मांडणार आहोत. कारण पुणेकरांच्या दृष्टीने रोज 12 लाख पुणेकर हे प्रवास करतात, आणखीन एक 10 लाख पुणेकर प्रवास करू इच्छितात, पण आपण त्यांना सुविधा देऊ शकत नाही. त्यामुळे सार्वजनिक रस्त्यावरची दुचाकी या जर कमी करायच्या असतील तर आणखीन PMPML वाढवल्या पाहिजेत आणि त्या वाढवण्यासाठी पुणे शहरासाठी एक खास पॅकेज द्यावं या नवीन सरकारनी. भरभरून पुणेकरांनी नवीन सरकारला आपले आमदार पाठवलेत. पुण्याच्या सगळ्या आमदारांनी एकत्र येऊन पुण्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकारकडनं पॅकेज मिळवावं ही माझी मागणी आहे.
नक्कीच नक्कीच सर, मात्र या चर्चेतून नेमकं काय साध्य होणार आहे? खरं तर PMPL ची जेवढी संख्या असायला हवी होती तितकी संख्या नाहीये, मात्र ज्या संख्येत देखील अजून वाढ होऊ शकते अशा म्हणजे ज्या डेपोमध्ये ठेवलेल्या ज्या PMPL buses आहेत त्या अगदी दुरुस्तीच्या कामासाठी वगैरे म्हणून ठेवल्या जातात, पण मात्र सातत्याने त्या तिथंच पडून असतात. याकडे कशा पद्धतीने लक्ष घालता येतं किंवा ज्या दुरुस्तीसाठी आहे त्यांचा जो आर्थिक खर्च आहे तो देखील तितकाच वाढतोय.
नाही, आता महानगरपालिके PMPLच्या डेपोमध्ये गाड्या दुरुस्त होतात. आता तुम्ही खाजगीकरणाला सुरुवात केलीच आहेत ना, कॉन्ट्रॅक्टरच्या तुम्ही गाड्या आणल्यात. पुण्यामधली 15, 20, 25 गॅरेजेस आयडेंटिफाय करा, त्यांच्याकडे गाडी जाऊ देत. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक बाब ही स्वारगेटला कशाला द्यायची? हडपसरला बंद पडलेली गाडी असेल तर हडपसरला एखादा 2 गॅरेज नेमले पाहिजेत, त्यांनी त्याचं काम करायचं, बिल द्यायचं, PMPLनी पैसे द्यायचे किंवा कॉन्ट्रॅक्टरनी पैसे द्यायचे. त्यामुळे याच्यामध्ये खाजगीकरणाला तुम्ही सुरुवात केली आहे तर ती खाजगीकरणाची सुरुवात करताना लोकांना सुविधा होईल, PMPMLच्या ड्रायव्हरना, कंडक्टरना सुविधा होईल, अशाही गोष्टी निर्णय केल्या पाहिजेत, पण ते करत नाहीयेत, कारण त्यांच्याकडे माणसं कमी आहेत आणि माणसं कमी असल्यामुळे PMPMLच्या बसेस बंद ठेवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे.
नक्कीच आपण एकूणच पाहिलं की आपल्यासोबत होते Ujwal Keskar, त्यांनी आपल्याला सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. खरं तर अनेक पुणेकर प्रवासी जे आहेत ते PMPLच्या माध्यमातून प्रवास करू इच्छितात, मात्र PMPLची अपुरी पूर्तता जी आहे त्यामुळेच या पुणेकरांना PMPLचा मोठा फटका बसतोय, त्यांना वेळेवरती बस मिळत नाहीये, अशी शोकांतिका सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.